अरे ओ समजदारो, शटरिंग प्लायवूडच्या चुका टाळा आणि बांधकाम मजबूत करा. नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. आज आपण शटरिंग प्लायवूडच्या वापरात होणाऱ्या 8 सामान्य चुका पाहणार आहोत, ज्यामुळे आपल्या बांधकामात अडचणी येऊ शकतात. या चुकामुळे तुमच्या प्रकल्पात मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे आपल्या बांधकामात अडचणी येऊ शकतात. या चुकामुळे तुमच्या प्रकल्पात मोठ्या समस्या निर्माण होऊ शकतात. हो भाई, आपण सगळेच जाणता है की घर बांधणे म्हणजे स्वप्न पूर्ण करण्यासारखे असते. प्रत्येकाला आपले घर सुंदर आणि मजबूत हवे असते, पण छोट्या छोट्या चुकामुळे हे स्वप्न भयानक स्वप्नात बदलू शकते. अशा चुका टाळण्यासाठी योग्य माहिती असणे खूप महत्वाचे आहे. म्हणून आज मी तुमचा लाडका दोस्त गणेश तुम्हाला या व्हिडिओमध्ये शटरिंग प्लायवूड वापरताना होणाऱ्या चुकांबद्दल सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तुम्हाला या व्हिडिओमध्ये शटरिंग प्लायवूड वापरताना होणाऱ्या चुकांबद्दल सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल, शटरिंग प्लायवूड म्हणजे काय? आता तुम्ही म्हणाल, शटरिंग प्लायवूड म्हणजे काय? तर भाई, हे असे प्लायवूड असते जे काँक्रीट ओतताना साचा म्हणून वापरले जाते. तर भाई, हे असे प्लायवूड असते जे काँक्रीट ओतताना साचा म्हणून वापरले जाते आणि या साच्यामध्येच जर चुका राहिल्या तर समजून घ्या की तुमचे भिंती, कॉलम सगळेच कमजोर होऊ शकते. आणि या साच्यामध्येच जर चुका राहिल्या तर समजून घ्या की तुमचे भिंती, कॉलम सगळेच कमजोर होऊ शकते. त्यामुळे या चुकांपासून सावध राहणे खूप गरजेचे आहे. चला तर मग वेळ न दवडता पाहूया या चुका कोणत्या आणि त्या कशा टाळायच्या ते. चला तर मग सुरुवात करूया आणि त्या कशा टाळायच्या ते. चला तर मग सुरुवात करूया. सुरक्षित राहा. प्लायवूड कितीही मजबूत असले तरी त्याला योग्य आधार देणे खूप महत्वाचे असते. प्लायवूडचा वापर आपण घराच्या बांधकामात, फर्निचर बनवताना आणि इतर अनेक ठिकाणी करतो. पण जर त्याला योग्य आधार नसेल तर त्याची मजबूती कमी होऊ शकते. हा आधार म्हणजे बांबू किंवा लोखंडी खांबांचा वापर करून प्लायवूडला सांभाळणे. बांबू आणि लोखंड हे दोन्ही मजबूत आणि टिकाऊ असतात, जे प्लायवूडला योग्य आधार देऊ शकतात. आता हे काय असते ते समजून घेऊया. बांधकामाच्या सुरुवातीला योग्य योजना आणि मोजमाप करणे खूप महत्वाचे असते. यामुळे आपण योग्य ठिकाणी आधार देऊ शकतो. जेव्हा आपण काँक्रीट ओततो तेव्हा ते खूप जड असते. काँक्रीट ओतताना त्याचे वजन प्लायवूडवर पडते आणि जर प्लायवूडला योग्य आधार नसेल तर ते वाकू शकते किंवा तुटू सुद्धा शकते. हे वजन प्लायवूडवर पडते आणि जर प्लायवूडला योग्य आधार नसेल तर ते वाकू शकते किंवा तुटू सुद्धा शकते. त्यामुळे प्लायवूडला योग्य आधार देणे खूप महत्वाचे आहे. म्हणून योग्य अंतरावर बांबू किंवा लोखंडी खांबांचा वापर करून प्लायवूडला आधार देणे आवश्यक असते. हे खांब योग्य अंतरावर ठेवले तर प्लायवूडला योग्य आधार मिळतो. आता तुम्ही म्हणाल, हे कसे लावायचे, हे कसे करणार? यासाठी योग्य मोजमाप आणि योजना करणे खूप महत्वाचे आहे.
तर भाई, यासाठी अनुभवी मिस्त्रीची मदत घ्या. अनुभवी मिस्त्रीला योग्य मोजमाप आणि योजना कशी करायची हे चांगले माहीत असते. कारण चुकीच्या पद्धतीने आधार दिला तर त्याचा काहीच फायदा होणार नाही. उलट त्यामुळे अपघात होऊ शकतात. उलट त्यामुळे अपघातही होऊ शकतात. चुकीच्या पद्धतीने आधार दिल्यामुळे कामगारांना धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. योग्य पद्धतीने काम करा आणि सुरक्षिततेचे नियम पाळा. प्लायवूडच्या शीट्स एकमेकांना जोडताना त्यांचे जॉईंट्स व्यवस्थित बसवणे खूप महत्वाचे असते. जर जॉईंट्स व्यवस्थित बसले नाहीत तर त्यातून काँक्रीट बाहेर येऊ शकते आणि तुमच्या भिंती किंवा कॉलम कमजोर होऊ शकतात. जॉईंट्स व्यवस्थित बसवण्यासाठी तुम्ही प्लायवूड जॉईंट फिलर वापरू शकता. हा फिलर जॉईंट्समधील जागा भरून काढतो आणि काँक्रीटला बाहेर येण्यापासून रोखतो. तसेच जॉईंट्सना मजबूती देण्यासाठी तुम्ही प्लायवूडचे छोटे तुकडे देखील वापरू शकता. लक्षात ठेवा, जॉईंट्स व्यवस्थित बसवल्याने तुमच्या घराची मजबूती वाढते आणि ते दीर्घकाळ टिकते. प्लायवूडची नियमित देखभाल करणे खूप महत्वाचे असते. देखभाल केल्याने प्लायवूडचे आयुष्य वाढते आणि ते दीर्घकाळ टिकते. देखभालीमध्ये प्लायवूड स्वच्छ करणे, त्याला रंग लावणे आणि त्यावरील कोणतेही नुकसान झाल्यास ते दुरुस्त करणे समाविष्ट आहे. प्लायवूड स्वच्छ करण्यासाठी तुम्ही साधे पाणी आणि साबण वापरू शकता. प्लायवूडला रंग लावल्याने ते पाण्यापासून आणि इतर नुकसानापासून सुरक्षित राहते. जर प्लायवूडवर कोणतेही नुकसान झाले असेल तर ते ताबडतोब दुरुस्त करणे महत्वाचे आहे. नुकसान दुरुस्त न केल्यास ते वाढू शकते आणि प्लायवूड खराब होऊ शकते. म्हणूनच प्लायवूडची नियमित देखभाल करा आणि ते दीर्घकाळ टिकवून ठेवा. प्लायवूडवर त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त भार टाकू नका. प्रत्येक प्लायवूडची भार सहन करण्याची एक विशिष्ट क्षमता असते. जर तुम्ही त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त भार टाकला तर ते वाकू शकते, तुटू शकते किंवा खराब होऊ शकते. म्हणूनच प्लायवूडवर किती भार टाकायचा हे ठरवण्यापूर्वी तुमच्या इंजिनियर किंवा कंत्राटदाराला विचारा. लक्षात ठेवा, सुरक्षिततेसाठी नेहमीच प्लायवूडच्या भार सहन करण्याच्या क्षमतेपेक्षा कमी भार टाका. प्लायवूड वापरताना स्थानिक हवामान लक्षात घेणे महत्वाचे आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल जिथे जास्त पाऊस पडतो तर तुम्हाला पाण्याला प्रतिरोधक प्लायवूड वापरावे लागेल. त्याचप्रमाणे जर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल जिथे जास्त उष्णता असते तर तुम्हाला उष्णतेला प्रतिरोधक प्लायवूड वापरावे लागेल. म्हणूनच प्लायवूड खरेदी करण्यापूर्वी स्थानिक हवामान लक्षात घ्या आणि त्यानुसार योग्य प्रकारचे प्लायवूड निवडा.
प्लायवूडला योग्य प्रकारे खिरे किंवा स्क्रू लावून जोडणे खूप महत्वाचे आहे. खिरे किंवा स्क्रू योग्य प्रकारे लावले नाहीत तर प्लायवूड सैल होऊ शकते किंवा निघू शकते. म्हणूनच खिरे किंवा स्क्रू योग्य आकाराचे, लांबीचे आणि प्रकारचे असल्याची खात्री करा. तसेच ते योग्य अंतरावर आणि योग्य कोनात लावा. खिरे किंवा स्क्रू लावताना योग्य हातोडा किंवा स्क्रूड्रायव्हर वापरा आणि जास्त जोर लावू नका. लक्षात ठेवा, योग्य प्रकारे लावलेले खिरे किंवा स्क्रू तुमच्या घराची मजबूती आणि सुरक्षितता वाढवतात. तर मित्रांनो, या होत्या शटरिंग प्लायवूड वापरताना होणाऱ्या 8 सामान्य चुका आणि त्या टाळण्याचे उपाय. आशा आहे की हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. लक्षात ठेवा, घर बांधणे ही एक मोठी जबाबदारी आहे आणि त्यामध्ये कोणतीही कसूर करू नका. योग्य नियोजन, दर्जेदार साहित्य आणि कुशल कामगारांच्या मदतीने तुम्ही तुमचे स्वप्नातील घर उभे करू शकता. धन्यवाद.